नमस्कार सर्व शेतकरी बंधूंनो आणि शेळीपालक बंधूंनो, सहर्ष स्वागत आपल्या AJ goat farm and agro YouTube चॅनलमध्ये सर्वांचं. तर बघा आपलं आता हे शेतीचं शेत आहे. बघा आपण आता समजा भरपूर आता मिरगाच्या याच्यात आपण एक कपाशी लागवड केलेली आहे. जेमतेम 8-9 तारखेला लागवड केलेली आहे. तर चला बघू, तुम्हाला दाखवतो पूर्ण परिसर. तर बघा हे एका फुटाचं ठिबक आहे. तर एका फुटाच्या ठिबकवर आपण लावले कपाशी, एका ड्रीपवर कपाशी आणि दुसऱ्या ड्रीपवर भुईमुगाचे दाणे. कारण काय होतं माहिती का, एका फुटाचं म्हणजे जास्त दाट ते कपाशी आणि त्यामुळं तिला मध्ये हवा लागत नाही, कैऱ्यांची किंवा फुलांची पान गळून जाते, फुलांची गळून जाते आणि नुकसान होतं. त्यामुळं आपण एका ड्रीपवर भुईमुगाचा दाणा, एका ड्रीपवर कपाशी अशा प्रकारे लावलेलं आहे. त्यामुळं काय होतं, डबल उत्पन्न निघून जातं आपलं, भुईमुगसुद्धा निघून जातं आणि कपाशीसुद्धा येऊन जाते. एक्स्ट्रा शिल्लक दुसरीकडं लावायचं काम राहत नाही. आणि परत ठिबकवर प्रत्येक ड्रीपद्वारे पाणी पण भेटतं आणि व्यवस्थित भुईमुगाचं उत्पादन पण वाढतं. हा फायदा असतो ठिबकवर. जर आपण अजून समजा पट्टा पद्धत जर भुईमुग टाकलं बेडवर तर खूप भयानक उत्पादन निघतं आणि ॲव्हरेज खूप देत भुईमुग. तर बघा अशा प्रकारे लावलेलं आहे आम्ही ना. 8-9 तारखेची लागवड असल्यामुळे आता एक खताचा डोस झालेला आहे. 10 ते 20, सॉरी 20-20-0-13 आपण खताचा डोस देऊन दिलेला आहे. त्यामुळं काय होतं, चांगलं अजून वाढीसन परत कपाशी चांगली राहते. तर बघा इकडं आमच्याकडं नीलगाईनं बघा किती तुडवून ठेवून ठेवलेलं आहे. आमच्याकडे हरणी नीलगाई खूप परेशान करून टाकतायत, रात्री बेरात्री येत आहेत, नुकसान करतायत. बघा त्यांची पावलं कसं नुकसान केले. झाडावर पाय दिला म्हणजे डायरेक्ट झाडाचं कामच निघून जातं, ते झाडावरच येत नाही. असा प्रॉब्लेम आहे आमच्याकडं. म्हणजे शेती करणं काही एवढं हेच नाही, खूप अवघड झाले आता. जंगली प्राणी कला सांभाळा का कोणाकोणाला सांभाळा. बघा हरणीचे पाय, नीलगाईंचे पाय, अशा प्रकारे कपाशी आहे. कपाशी कशी आहे बघा, कमेंट करून नक्की सांगा. जर कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि इतरांना पण शेअर करू शकता. इकडं आपलं 1.25 फुटाचं ठिबक आहे, त्यामुळं इकडं काही आपण भुईमुग लावलेलं नाही मध्ये, कारण 1.25 फुटाचं ठिबकवर परत एका ड्रीप जर भुईमुग लागलं तर खूप अंतर होऊन जाईल. त्यामुळं जे एका फुटाचं ठिबक आहे त्यावरच आपण भुईमुग लावलेलं आहे, नाहीतर मग एक्स्ट्रा लागलेलं नाही आहे. हे बघा मस्त छान दिसतंय आता, पण मग आता फक्त पाऊस कमी येतोय, तरी पाऊस पाहिजे तसा पाऊस नाही आहे यावर्षी. खूप सांगताय पाऊस यावर्षी खूप आहे खूप आहे, पण मग पाहिजे तसा पाऊसच नाही मराठवाड्यात. आमच्याकडे पाऊस आता 2 दिवसापासून पाऊस थोडी झडी लागली, त्याच्यानंतर परत पाऊस नाही, रिमझिम परत रोगटे येत आहेत. कपाशा अशा कोकडा आल्यासारखा झाला आहे, कपाशा अशा भरदार आणि लसलस नाही कपाशा.
कपाशी टवटव झाली पाहिजे, त्याला म्हणत्या कपाशी. पण मग हे वातावरणच खराब असल्यामुळं मला असे जोरदार आणि उठत नाही आहे, वाढत नाही फास्ट, असे आखडून गेलेले आहे कपाशा. तरी औषधे आपण आता फवारणी करणारच होतो आज उद्या. फवारणी केली की मग सुधरेल, थोडाफार फरक पडेल. तर बघा इकडं अजून हा एक प्लॉट आहे, पूर्ण ठिबकवरच लावलेला आहे. आपण विहिरीच्या पाण्यावर एवढी कपाशी झालेली आहे. वरचा पाणी मे महिन्यातच पडून गेला, त्याच्यानंतर पाऊस नव्हता. 1 जूनपासून पाऊस नव्हता. आज आपली जी तारीख असेल ती, त्यामुळं विहिरीच्या पाण्यावर पूर्ण कपाशी आहे. त्यामुळं कपाशी खूप छान आहे. वरचा पाणी जर असता अजून तर अजून जोमदार कपाशी असते. इकडे बघा या प्लॉटमध्ये पण हे पहा किती तोडून ठेवलेलं आहे. हे बघा इथलं डायरेक्ट झाडच गायब झालं आहे. हे बघा त्या निलगाईचं झाडं असे डायरेक्ट पाय दिला म्हणजे त्या झाडाचा कार्यक्रमच लागतो. अशा प्रकारे नुकसान करता येते. जंगली प्राणीसुद्धा अशा प्रकारे खूप परेशानी होते. कुठं कुठं तार कंपाऊंड करा, कुठं कुठं काय काय करा. हे पहा झाडाचं डायरेक्ट कंबड मुरडून गेलं, डायरेक्ट कंबर मुरडलं डायरेक्ट, म्हणजे झाडाचा विषयच संपला त्या. तर बघा अशा प्रकारे आपली कपाशी आहे. कपाशी अजून मक्काची पेरणी पण झाली आहे. अगोदरची एक मक्का आहे, तर आता मागं पुढं झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलाच तर लाईक करायला विसरू नका. तर बाय बाय सर्वांना.